Abi, ne diyor? Ne diyor? Abi, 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 ne diyor? 정비철회개기 정비총회 <목소리도> <해본 것도 없지? 목소리도>

चव्हाण परिवार यांना सांत सांत्वनपर भेटीसाठी आज काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आणि भारताच्या लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय राहुल गांधीजी प्रभारी रमेश चेनेथलाजी प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी व इतर काँग्रेस नेते आज नायगाव येथे चव्हाण कुटुंबियांच्या घरी त्यांच्या वाड्यावर आज ते आले आणि लोकसभेमधील आपला एक सहकारी अचानकपणे निघून जावा हे काँग्रेस पक्षाचं न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे वसंतराव चव्हाणांची कारकिर्द आणि आयुष्यभर ज्याने काँग्रेसचा विचार स्वीकारला जोपासला आणि आता आदरणीय राहुल गांधीजी यांच्या खांद्याला खांदा लावून लोकसभेमध्ये ते कार्यरत झाले होते पण दुर्दैवानं ते आपल्यातून निघून गेले आणि म्हणून आज ते खास करून चव्हाण कुटुंबियांना भेट देण्यासाठी त्यांचं सांत्वन करण्यासाठी ते या ठिकाणी आले आणि चव्हाण कुटुंबियांची अतिशय सविस्तर भेट आणि चर्चा राहुल गांधीजी यांची झालेली आहे आणि काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी आणि माझे सगळे सहकारी म्हणजे हा क्षण जो आहे की एका कार्यकर्त्याच्या घरे आपला नेता जेव्हा अशा दुःखद प्रसंगी आवर्जून येतो तर हा सुद्धा क्षण हा अतिशय भावनिक असतो त्यामुळं आम्ही सगळेच या क्षणी भावनिक आहोत आणि अजूनही वसंतराव चव्हाण ह्या आमच्यातून निघून गेल्यात असा विश्वास बसत नाही आज काही आज काही राजकीय चर्चेची वेळ नाही प्रसंग नाही आज हा दुःखद प्रसंग आहे आणि दुःखामध्ये आपण आपल्या सहकार्याच्या बरोबर असलं पाहिजे त्याच्या कुटुंबियांच्या बरोबर असलं पाहिजे या भावनेनं भावनेत तर ते इथं आले अगदीच उर्मी देणारा कारण जेव्हा कार्यकर्ता हा कौटुंबिक आघात जेव्हा त्या कार्यकर्त्याच्या वर होतो तेव्हा आपला नेता आणि ने आपल्या पक्षाचा अध्यक्ष आणि आपल्या पक्षाचा नेता जेव्हा या दुःखदप्रसंगी कार्यकर्त्याच्या घरी अगदी नायगाव इथे येणं हे अतिशय मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाची जी परंपरा आहे काँग्रेसच्या नेतृत्वाची जी परंपरा आहे की सामान्य पक्षातल्या कार्यकर्त्याला आधार देणं आणि वसंतराव चव्हाण तर हे असामान्य नेते होते नांदेडमध्ये अलीकडं विजय मिळवून त्यांनी इतिहास रचला त्यामुळं देशात त्यांचं कौतुक होत होतं आणि म्हणून आज ते इथं आलेत नक्कीच रवींद्र चव्हाण चव्हाण कुटुंबीय मला असं वाटतं की अगदी त्यांच्या हृदयामध्ये खोलवर कोरणारी ही सर क्या कहना चाहेंगे राहुल गांधी आज देश के वरिष्ठ कांग्रेस के वरिष्ठ नेता माननीय राहुल जी गांधी कांग्रेस पार्टी के अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे साहब महाराष्ट्र के प्रभारी चन्नीतिला साहब महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस के अध्यक्ष नाना भाई पटोले साहब अमित जी देशमुख साहब ये सभी जन यहाँ माननीय माजी सांसद वसंतराव जी चौहान साहब का जो दुखद निधन हुआ है 26 अगस्त को वो सांतत्व पर भेंट देने के लिए आज नायगांव स्थित यहाँ घर पर सभी आए थे वो परिवार को भी सभी के साथ चर्चा करके उनका जीवन प्रवास कैसा था उन्होंने किस हालत में लोकसभा लड़ी वो सब जानकारी लेके वो परिवार के पीछे हम सभी लोग हैं ऐसा बोलकर यहाँ गए चले गए कुछ राजनीतिक चर्चा नहीं यहाँ यहाँ तो वहाँ पर भेंट के लिए आए थे इसलिए वो राजनीतिक चर्चा उन्होंने कुछ की नहीं लेकिन उन्होंने इतना ज़रूर कहा है कि हम परिवार के पीछे आप परिवार आपके चौहान परिवार के पीछे हम सभी लोग हैं